आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पंढरपूरचा कॉरिडॉर होणार असल्याचं स्पष्ट संकेत दिल्यानंतर पंढरपूरमध्ये एकच खळबळ माजली. हा कॉरिडॉर रद्द व्हावा यासाठी प्रतिकात्मक विठ्ठल मूर्तीला व्यापाऱ्यांनी दुग्धाभिषेक घालत साकडं घातलेलं आहे. पंढरपूर हे भक्तिपीठ आहे, त्याचं पर्यटन स्थळ करू नये अशी मागणी व्यापाऱ्यांकडून केली जाते.
गेल्या काही वर्षापासून पंढरपूरच्या कॉरिडॉरमध्ये कॉरिडॉर होणार असं पंढरपूरच्या व्यापाऱ्यांमध्ये उत्सुकता आणि भीती निर्माण झाली आहे. आपण बघितलं तर आज पंढरपूरच्या व्यापाऱ्यांनी महाद्वार महाद्वार नामदेव पायरीपाशी दुग्धाभिषेक विठ्ठलाला घातला की कॉरिडॉर रद्द व्हावा यासाठी आता व्यापारी व्यापाऱ्यामध्ये आणि नागरिकांमध्ये मोठी संभ्रमावस्था आहे. काय सांगाल आज तुम्ही दुग्धाभिषेक केलाय?
नुकतंच निर्मला सीतारामन यांनी कॉरिडॉर हा विषय संपूर्ण पंढरपूरचं व्यापारी सगळा हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण थोडं गांभीर्याने या गोष्टीचा विचार करावा का, तर मूळ म्हणजे एकूण पंढरपूरला असणाऱ्या चार वाऱ्या, आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री, या वारी पिरियडमध्ये जास्तीत जास्त या शहरामध्ये आठ दिवस फक्त गर्दी असती. इतर वेळेस आपण जर आलात तर या रोड अक्षरशः भकाल असतो आणि अशा परिस्थितीत वारकरींना सोयी सोयी सुविधा देण्यात वारकरी व्यापारी इथला विरोधात नाही आहे, परंतु आपण जर घरदारं पाडून जर एखादी सुधारणा करणार असाल तर त्याला निश्चितच ह्या संपूर्ण व्यापारी परिसराचा विरोध आहे, एवढंच सांगतो.
आणखी काही व्यापारी आहेत, काय सांगाल कॉरिडॉरबाबत तुम्ही रद्द करायची मागणी?
मग मागणी आमची अशी आहे, काशीच्या धर्तीवर असेल, उज्जैनच्या धर्तीवर असेल, तिथं या याआधी कधीच तिथलं रस्ता रुंदीकरण झालेलं नाही. पंच्याऐंशी साली आम्ही दोन तीन वेळा इथं रस्ता रुंदीकरण झालेलं आहे आणि त्याचा मोबदला किंवा त्याला अजून नीट अजून वहिवाट लागली नाही. मग अजून जर तुम्ही पाडून आम्हाला जर बे इथं बेजही करणार असाल तर आम्हाला ते मान्य नाही.
तुम्ही काय सांगाल की तुम्ही मोठे व्यापारी आहात, तुमचंही कॉरिडॉरमध्ये जात आहे,
हे पंढरपूर आपलं भक्तिपीठ आहे, तर याला तुम्ही पर्यटन केंद्र करू नका. तुम्हाला पर्यटनाच्या आणि काय सुविधा करायच्या असतील ते मंदिर परिसर सोडून कराव्या ही विनंती राहील.
परंतु मंदिर परिसरातील कुठलेही वीट पाडताना विकास होऊ शकतो असं आता व्यापाऱ्यांनी सुद्धा मागणी केली आहे. प्रचंड विरोध सुद्धा व्यापाऱ्यांचा आता पंढरपूरमधून होताना आपल्याला दिसत आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.